शेतकरी हेमंत नामदेव गायकवाड, तरडगाव या ठिकाणचा असून आपण शेतकरी या नात्यानं काय होतं, प्रत्येक वेळेला शेतकऱ्याच्याकडं एक साधारण भूमिकेतून बघितलं जातं. पण माझी अशी इच्छा होती की आपण शेतीबरोबर इतर व्यवसायही केले पाहिजेत. तसेच आमच्या आजोबांच्या काही सूचना किंवा त्यांचे जे बोध होते की जसं की बाबा विहिरीला मुंगळं पाणी असावं, कुठलाही असा एक नळ नसावा, कारण जर यदाकदाचित भविष्यात त्या नळावर दुसरी विहीर झाली तर तुम्ही त्या ठिकाणी ओस पडू शकता. या संकल्पनेचा विचार करून आपल्याला सतरा एकर शेतीमध्ये मूळचा आमचा पोल्ट्री व्यवसाय तर आहेच, दोन शेड आपल्याकडे आहेत, वेंकीजबरोबर आपलं टायअप होतं. गेले दहा वर्षाचा आपल्याला पोल्ट्रीचा अनुभव असताना आजोबांच्या सांगण्याच्या शब्दावरून असं जाणवलं की आपल्याला व्यावसायिक वृद्धी केली पाहिजे, कारण शेती हा व्यवसाय दिवसेंदिवस सगळं जे काही नियोजन आहेत, मी कोणाचं नाव घेणार नाही, पण जे आपल्या विरोधातले सगळे जे जे नियोजन आहेत त्यानुसार शेतकऱ्याची अवस्था फार ढासळत चाललेली आहे. आर्थिक त्याची स्वप्न काही पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून त्याने प्रत्येकाने स्वतःचं असं एक व्यावसायिकदृष्ट्या काहीतरी पाऊल टाकलं पाहिजे किंवा व्यावसायिकदृष्ट्या काहीतरी केलं पाहिजे. या भूमिकेतून मग एक संकल्पना आली की असा एखादा व्यवसाय करूया की ज्याच्यातून आपल्याला पुण्यही मिळेल, दुसऱ्याला इतर लोकांना समाधानही देता येईल, किंवा जो आजच्या काळातील वर्ग असे झालेला आहे की मानसिक तणावात आहे, बऱ्याचशा गोष्टींचं व्याप त्याच्या मागं आहे किंवा बऱ्याचशा ताणतणावातून जगत असताना त्याला आपण तरडगाव या ठिकाणी मी माझ्या स्वतःच्या सतरा एकर क्षेत्रात मी आणि माझी पत्नी सौ धनश्री गायकवाड यांनी नियोजन करून एक अंजली कृषी पर्यटन केंद्र असा एक व्यवसाय निर्माण केलेला आहे. मला माझ्या संकल्पनेतून साधारण एक महिना हा व्यवसाय आम्ही चालू केलेला आहे. या व्यवसायातून चा संदर्भ आणि हेच आहे की येणाऱ्या पर्यटकांना म्हणजे आपल्या पंचक्रोशीतील सर्व जे काही माणसं, व्यक्ती, सहकुटुंब, सहपरिवार, वयोवृद्ध ह्या सगळ्यांना आनंद देण्याचं काम अंजली कृषी पर्यटनाच्या माध्यमातून आम्ही बाहेरच्या परिसरातून पर्यटनासाठी जायचं म्हणजे माणसांना पैशाची फार अडचण असते, कारण भरपूर पैसा घेतला जातो. पण आपण शेतकऱ्याच्या संकल्पनेतूनच केवळ आणि केवळ साडेसहाशे रुपये प्रति व्यक्ती याप्रमाणे अंजली कृषी पर्यटनमध्ये या साडेसहाशे रुपयात आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला swimming, rain dance, ropeway, drum गाडी, पाणी शेंदणे, खास महिलांसाठी नऊवारी साडीची थीम किंवा ग्रामीण पेहरावाचा प्रत्यक्ष अनुभव आणि बारा खेळ एकत्र करून बनवलेलं साहस क्रीडांगण की ज्याला आपण ॲडव्हेंचर गेम असं म्हणतो, तसंच ग्रामीण स्वयंपाक, राहण्यासाठी टेंट हाऊसची उपलब्धता, अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला पूर्ण समाधान मिळणार. आणि मी व्यक्तिशः असं या ॲग्रो टुरिझमचा मालक या नात्याने फुल काय म्हणायचं ते फुल कॉन्फिडन्सली एक गोष्ट सांगू शकतो की जर आपण या ठिकाणी सहकुटुंब आलात की साडेसातशे रुपये ह्या नाममात्र दरात आपण या ठिकाणी बुकिंग करून आल्यानंतर आम्ही तुम्हाला पहिल्यापासून चहा, नाश्ता, जेवण आणि ह्या ज्या सगळ्या असणाऱ्या ज्या उपलब्ध सु सोयीसुविधा आहेत त्या आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो आणि शाश्वत आपल्यास करू इच्छितो की या ठिकाणी आल्यानंतर आपण साडेसहाशे रुपये दिलेल्याचा दुःख न होता आनंदच होणार आहे. आणि जर असं कोणा जाणवलं की काय नाही आपण पैसे देऊन एक काय म्हणायचं आपल्याला समाधान असं पूर्णपणे मिळालं नाही, तर माझे हात जोडून त्या प्रत्येकाला विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं आणि आनंद घ्यावा. या ताणतणावाच्या काळातून मुक्त होण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात साधारण एक सतरा एकर क्षेत्रावर आम्ही हे सगळं डेव्हलप केलेलं असून आपण त्याचा सहकुटुंब येऊन आनंद घ्यावा आणि सुख समाधान या ठिकाणी शंभर टक्के मिळण्याची खात्री मी दिलेली आहे आपणास देऊ इच्छितो. आणि माझे जे काय दोन शब्द आहेत या प्लस असं एक आहे की काय होतंय की शेतकऱ्यांनी उभा केलेला व्यवसाय असल्यामुळे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो बघित जरा थोडासा एक शेतकऱ्याला नॉर्मल समजलं जातं किंवा अशा.
तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आम्ही तरडगावमध्ये आमच्या क्षेत्रात सतरा एकर शेतजमिनीवर अंजली कृषी पर्यटन केंद्र हे एक पर्यटन केंद्र चालू केलेलं आहे. आमच्या पर्यटन केंद्रामध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी सर्व सुविधा उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये swimming, rain dance, ropeway, drum गाडी, पाणी शेंदणे, आड पाणी शेंदणे, नऊवारी महिलांसाठी खास आकर्षण, नऊवारी साडीची थीम आणि सतरा एकरमधून शिवार फेरी या ह्या सगळ्या सोयी उपलब्ध आहेत. ह्या आमच्या पर्यटन केंद्रामध्ये आजी माजी सैनिकांसाठी खास सवलती, पन्नास टक्के खास सवलत आहे. आणि माझ्या शेतकरी बांधव बांधवांच्या मुलामुलींच्या शुभ कार्यासाठी आपण नाममात्र शुल्क पंधरा हजार पाचशे पंचावन्न या शुल्कावर आपलं कार्यालय उपलब्ध करून देणार आहे. कार्यालय प्लस ओपन स्टेज आणि लॉन आहे त्याच्यामध्ये.
विठ्ठलवाडी येथून आले. गायकवाड कुटुंबियानं नव्यानं चालू केलेलं अंजली कृ कृषी पर्यटन केंद्र आहे. ते अत्यंत सुंदर असं आहे. लहान मुलांसाठी आणि स स्त्रियांसाठी खूप चांगला उपक्रम इथं आहे. पोहण्यासाठी विशेषतः चांगलं आहे इथं, कारण पाच वर्षाचा मुलगा आहे माझा, तर तो त्याला पोहण्यासाठी आता ती तिसरी चौथी वेळ आहे त्याला इथं आणण्याची. तर तो खूप चांगल्या प्रकारे पोहतो आहे आता, चांगल्या प्रकारे ही होतो. पुराचा ह्याचा धोका असल्यामुळे जरा ह्यांना शिकवणे गरजेचं आहे लहान मुलांना. त्याच्यामुळं आसपासच्या सगळ्या लोकांना विनंती की चांगल्या प्रकारचं कृषी पर्यटन केंद्र आहे, तर एक वेळ अवश्य तुम्ही भेट द्या. मी आलो आहे, तुम्ही पण.
गाव सासवड, तालुका फलटण या ठिकाणावरून आपल्या तरडगावमधील सरकारी दवाखान्याशेजारील खोप या वस्तीवर हेमंत गायकवाड व धनश्री गायकवाड या दाम्पत्यांनी अंजली कृषी पर्यटन केंद्र सुरू केलेलं आहे. या कृषी पर्यटन केंद्रामध्ये स्विमिंग, रेन डान्स, रोपवे, ड्रमगाडी, पाणी चेंदणे आणि महिलांसाठी विशेष म्हणजे नऊवारी साडी थीम ही एक विशेष थीम यांनी सुरू केलेली आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील पेहरावाचा अनुभव प्रत्यक्ष मुलांना कसा असतो याचा प्रत्यक्ष अनुभव या ठिकाणी मिळत असतो. त्याचबरोबर साहसी काही गोष्टी, साहसी खेळ या ठिकाणी मुलांसाठी चांगले आयोजित केलेले आहेत. टेंट हाऊस आहे. त्याचबरोबर मुलं दिवसेंदिवस आपण बघतोय की टी व्ही आणि मोबाईलशिवाय राहू शकत नाहीत, परंतु टी व्ही आणि मोबाईलशिवाय पालकांनी मुलांना मैदानामध्ये उतरवलं पाहिजे आणि आपल्या मातीशी त्यांचा चांगला संबंध आला पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला पोहता आलं पाहिजे. आपली मुलं आपल्याशिवाय कुठंही राहता आली पाहिजेत आणि त्या ठिकाणी पाण्याचा जर जास्त संबंध.
मी डोंबळवाडी इथून आलेलो आहे आणि आजकाल अ, जर पाहिलं तर आपल्या जवळपास कुठे जास्त मुलांना एक अ, आनंदाची गोष्ट म्हणजे एक मुलांसाठी पोहणं आणि अदर ॲक्टिव्हिटी जे असतात ते आपल्या जवळच तरडगाव या ठिकाणी अंजली कृषी पर्यटन केंद्र या माध्यमातून अ, विविध ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला इथं जवळपास अ, चार ते पाच ॲक्टिव्हिटी लहान मुलांच्या आहेत आणि महिलांसाठी तसेच माझ्या आजी सैनिकांसाठी विविध उपक्रम इथं राबवले जातात. तसेच अ, मुलांच्या आजकालच्या जर फ्युचरसाठी जर विचार केला तर टी व्ही, मोबाईल याच्या व्यतिरिक्त मुलं अजिबात घरात खेळत नाही आणि त्यांच्याशी आपण ओरडलं तरी ते चिडत आहेत मोबाईल नाही दिलं तर. त्यासाठी आपल्याला जर मुलांना बाहेरची ॲक्टिव्हिटी जर आपल्याला जर अ, करायची असतील तर इथं येणं आवश्यक आहे. अंजली कृषी पर्यटन केंद्र तरडगाव जवळच आहे आपल्या परिसरातील आणि इथं मुलांना येऊन खूप मुलांनी एन्जॉय केला आणि मुलं आत्ताच म्हणतायत की रोज पप्पा घेऊन येणार का इकडं, असे त्यांचे असे त्यांच्यातून ऐकायला भेटतंय आणि खूप एन्जॉय केला आणि गायकवाड कुटुंबियासाठी पुढील फ्युचरसाठी शुभेच्छा देतो.
रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी आम्ही पत्रकार मी शौकत शेख, स सुभाष जेधे, स मिलिंद केंडे, स संध्या जगताप. धन्यवाद.